पहिला पती आहे का दुसरा?
ती माहिती घेत आहोत आम्ही.
यांना कधी ताब्यात घेतलं?
कुणाला?
17 मार्च रोजी सजापूर शिवारामध्ये MIDC Waluj police स्टेशनच्या हद्दीमध्ये सचिन साहेबराव नरोडे यांचा एका अज्ञात आरोपींनी निर्घृणरित्या बंदुकीची गोळी झाडून खून केलेला होता. त्या संदर्भाने माननीय पोलीस आयुक्त लोहिया सर आणि क्राईम टीम तसेच MIDC Waluj police स्टेशनची टीम यांना तपासात सांघिकरित्या यश आलेले आहे. तर त्या तपासाचा उलगडा केला असता रामेश्वर काळे आणि लक्ष्मण जगताप या दोन आरोपींनी सचिन साहेबराव नरोडे याचा खून केल्याची माहिती आमच्या प्राथमिकरित्या समोर आलेली आहे. रामेश्वर काळे याने त्याच्या पत्नीशी असलेले अनैतिक संबंध याचा सूडबुद्धीने सचिन नरोडे याचा खून केल्याची माहिती प्राथमिकरित्या आमच्या समोर आलेली आहे.
काय करत होता आणि काय त्याची पार्श्वभूमी आहे?
आरोपी रामेश्वर काळे हा पोलीस कॉन्स्टेबल होता आणि तो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत होता, पण तो सध्या सस्पेंडेड होता एका ACBच्या ट्रॅपमध्ये आणि त्याचा सोबती लक्ष्मण जगताप हा त्यासोबत व्यवसाय करत होता. पण ते अनैतिक संबंध असलेले त्याच्या पत्नीशी असा रामेश्वर काळे याला सचिन नरोडे याच्यावर संशय होता. त्या संशयाच्या कारणावरून त्यांनी सचिन नरोडे याचा खून केला.
गोळी
त्या गोळीच्या आम्ही त्या फॉरेन्सिक टीम फॉरेन्सिक लॅबकडे ते खाली केस आणि जी बुलेट होती त्या पाठवलेल्या आहे, त्यावर आमचा तपास चालू आहे.
नरोडे वाहन देखील जाळले होते, ते वाहन जाळले होते.
प्राथमिकरित्या माहिती घेतली असता सचिन नरोडेचा 7 जानेवारी रोजी याच वर्षी त्याची जी गाडी होती ती जळाली होती. त्या संदर्भात सुद्धा आम्ही रामेश्वर काळे याच्याकडे विचारपूस केली असता त्या संदर्भाने त्याने प्राथमिकरित्या आम्हाला माहिती दिलेली की ती गाडी त्यांनी जाळली होती.
किती पथकं नेमण्यात आली?
पथक आणि MIDC police स्टेशनचे 3 पथक आम्ही नेमलेले होते.
Okay sir.
Constable.
Sir, ती बंदूक जी गोळी झाडली ती सरकारी होती ग्रामीणची का विकत आणलेली होती अगोदर?
काही दिवसांपूर्वी आसेगाव येथे आपण एक रेड केली आहे वाळूची.
नाही, कृपया आपण
याच्या बाहेर जाणार नाही सर. हस्तगत केला होता आणि हा नरवडे जो होता हा वाळूजमध्ये सातत्याने जनजागृती म्हणा, समाजसेवा म्हणून अर्ज द्यायचा वाळू माफियांच्या विरुद्ध. मला कोणी विचारत नाही, पण एक मृत्यू झाला म्हणून तुम्हाला विचारतोय. नरवडे या व्यक्तीनं तुम्हाला त्या याची टीप दिली होती आणि त्या अनुषंगाने वाळू माफिया.